नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो भारतअॅग्री Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण unhali soyabean lagwad याबद्दल माहिती घेणार आहोत. यामध्ये soyabean perni करताना कोणते बियाणे किती प्रमाणात वापरावे, कोणती बीज प्रक्रिया करावी, कोणत्या खतांची किती मात्रा द्यावी, कोणती फवारणी कधी घ्यावी याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उन्हाळी सोयाबीन लागवडीसाठी पाण्याचा निचरा होणारी मध्यम ते भारी अशा जमिनीची निवड करावी. तसेच पेरणी ही वीस जानेवारीपर्यंत पूर्ण करावी. वाणांची निवड करताना के डी एस सातशे सव्वीस, जे एस वीस एकोणतीस, जे एस वीस एकोणसत्तर, जे एस तीनशे पस्तीस, जे एस त्र्याण्णव झिरो पाच, जे एस वीस एकशे सोळा, पी डी के व्ही अंबा या जातींची निवड उन्हाळी सोयाबीन लागवडीसाठी करावी. या जातीचे बियाणे निवडताना चांगल्या प्रतीचे, चाळणी केलेले, एक समान आकाराचे आणि अंकुरण क्षमता सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त असलेले घरचेच बियाणे वापरावे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची बीज प्रक्रिया करताना ॲझोस्ट्रोबिन अधिक थायोफिनाइट मिथाईल अधिक थायोमिथॉक्झाम हे घटक असलेले बेस्ट ॲग्रोलाईफचे वार्डन पाच मिली प्रति किलो बियाण्यास हलक्या हाताने चोळून बीज प्रक्रिया करावी. ही बीज प्रक्रिया केल्यास मर रोग आणि रसशोषक किडींपासून पिकाचे वीस ते पंचवीस दिवसांपर्यंत संरक्षण होते. लागवडीचे अंतर. उन्हाळी सोयाबीनची लागवड करताना खरीपाच्या तुलनेत कमी अंतर ठेवले तरी चालते. म्हणजेच दोन ओळीतील अंतर दीड फूट आणि दोन बियाण्यातील अंतर दहा सेंटीमीटर अशा पद्धतीने पेरणी केल्यास एकरी पंचवीस किलो बियाणे लागते. खत व्यवस्थापन. soyabean पिकाच्या चांगल्या वाढीसाठी प्रति एकरी वीस किलो पोटॅश, आठ किलो सल्फर आणि पन्नास किलो डी ए पी हे सोयाबीनची पेरणी करताना बियाण्यासोबत पेरून द्यावे. तण व्यवस्थापन. soyabean पिकाची लागवड झाल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसांनी तण तीन ते चार पानांच्या अवस्थेत असताना सिजेंटा फ्युझिफेक्स चारशे मिली किंवा आदामा शाकेत आठशे मिली यापैकी कोणतेही एक तणनाशक सोबत I F C sticker वीस मिली प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून एक एकरसाठी फवारणी करावी. फवारणी व्यवस्थापन. पहिली फवारणी soyabean पेरणीनंतर वीस दिवसांनी एकोणीस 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 हे पन्नास ग्राम सोबत सीवीड एक्स्ट्रॅक्ट पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी घ्यावी. दुसरी फवारणी पन्नास ते साठ दिवसांनी म्हणजेच शेंगा भरत असताना तेरा चाळीस तेरा पंच्याहत्तर ग्राम चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट पंधरा ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी घ्यावी. तिसरी फवारणी पक्वता अवस्थेत झिरो झिरो पन्नास पंच्याहत्तर ग्राम समुद्री शेवाळ अर्क पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी घ्यावी. सांगितलेल्या सर्व फवारणीमध्ये चांगले रिझल्ट मिळवण्यासाठी प्रतिपंप I F C sticker दोन मिली मिसळावे. तसेच गरज भासल्यास कीटकनाशक किंवा बुरशीनाशक यामध्ये मिसळू शकता. पाणी व्यवस्थापन.
soyabean पेरणीच्या आधी आणि पेरणीनंतर चार ते पाच दिवसांनी रान भिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर प्रत्येक दहा ते बारा दिवसांनी पिकाला पाणी द्यावे. soyabean पिकाला शेंगा येतील तेव्हा पाण्याचा वापर कमी करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगितलेले सर्व प्रोडक्ट तुम्ही भारतअॅग्री कृषी दुकान किंवा भारतअॅग्री ॲप्लिकेशनच्या मार्फत घरबसल्या डिस्काउंटसह मिळवू शकता आणि पैसे तुम्हाला हे प्रोडक्ट घरी आल्यानंतर द्यायचे आहेत. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.